लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस व ईद ए मिलादच्या अनुषंगाने कोल्हार बुद्रुक, तालुका राहता येथे दंगा काबू योजनेची रंगीत तालीम व रूट मार्च घेण्यात आलाय. यावेळी प्रभारी अधिकारी कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरी, पोलीस उपनिरीक्षक One Way, police head constable Chavan, police constable Amol Phatangare, police head constable Sayyad, police head constable Dhadwad, police Naik Shewale, police Naik Medhe, police constable Satpute व इतर हजर होते. गणेशोत्सव व ईद ए मिलाद काळात सर्वसामान्य जनतेच्या मनात विश्वासाचे आणि सुरक्षेचे वातावरण तसेच सुरक्षिततेची भावना व गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना कायद्याचा धाक निर्माण होण्यासाठी या रूट मार्चचे आयोजन लोणी पोलिसांनी केले. शहरातून काढण्यात आलेल्या या रूट मार्चचा सकारात्मक परिणाम यावेळी दिसून आला. लोणी पोलिसांनी काढलेल्या या रूट मार्चने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने काढलेल्या रूट मार्चचे कौतुक जनतेने करून जनतेच्या मनात सुरक्षेची भावना यावेळी निर्माण झाली. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी योगेश कडसकर, कोल्हार.